सामाजिक कार्यकर्त्या नयना भाकरे यांचा वाढदिवस जिव्हाळा बेघर निवारा केंद्रात साजरा. बीड प्रतिनिधी. सामाजिक कार्यकर्त्या नयना भाकरे यांनी आपला वाढदिवस समाजातील उपेक्षित घटकांसोबत साजरा करत एक स्तुत्य पायंडा पाडला आहे. बीड येथील जिव्हाळा बेघर निवारा केंद्रात बेघर बांधवांसोबत त्यांनी हा आनंद साजरा केला. वाढदिवसाचे औचित्य आणि महाशिवरात्रीचा योगायोग साधत निवारा केंद्रातील सर्व बेघर व्यक्तींना साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. या उपक्रमावेळी नगरसेवक मनोज गोडसे, मनीषा कादे, आशाताई ढोले, सुरेखा जाधव, वंदना देशमुख, शिवकन्या घिगे, राजू वंजारे, अभिजित वैद्य, छाया सरवदे यांच्यासह इनकर दाम्पत्य उपस्थित होते. प्रगती, व्यंकटेश, आराध्या, अनुष्का, अभिनंदन, मयुरी आणि निवारा केंद्रातील सर्व सदस्यांनी या सोहळ्यात सहभाग नोंदवला. केवळ हारतुरे किंवा अनावश्यक खर्च टाळून गरजूंच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नयनाताई भाकरे यांचा वाढदिवस. सर्वप्रथम आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. काळ भरभरून यश आणि आनंद घेऊन येवो, त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नगरसेवक मनोज गोडसे सर, तसेच आमचे मित्र पोलीस खात्यामध्ये असलेले आमचे, तुमच्या काय नाव,
माने सर, रयत
रयत प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा माने सर, देशमुख सर आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गणेश शिंदे सर पत्रकार, मनीषाताई कादे, आशाताई ढोले, सुरेखाताई जाधव, वंदना देशमुख, शिवकन्याताई घिगे, श्री व सौ इनकर सर, त्यानंतर ही लहान छोटे मंडळी आमची प्रगती, व्यंकटेश, आराध्या, अनुष अनुष्का, तसेच अभिनंदन, मयुरी, पौळ आणि जिव्हाळा परिवार. तर परत एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. तर खरंच आज अतिशय आनंद होतोय आणि ह्या आनंदामध्ये भर आमचे इनकर साहेब त्यांच्या गाण्याने सुरुवात झाली. इनकर साहेबांसाठी परत एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया की खरंच त्यांना आम्ही जेव्हा जेव्हा आमंत्रित केलं त्यावेळेला कंटाळा न करता त्यांनी जिव्हाळा परिवारावर त्यांचं प्रेम आहे. आणि
मी जिव्हाळा बेघर केंद्रातल्या माझ्या मात्या आणि पित्यांना प्रथमतः वंदन करते. छत्रपती शिवरायाचरणी माझे वंदन आणि वंजारे सरांचे बी खूप खूप आभार.
बापरे,
आणि माझ्या छायाताई, त्यांनी माझ्यासाठी ही सगळी अरेंजमेंट करणं खरोखर बरं का, हे भाग्यच लागतं. तसं माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी, गणेश माने सर, आपले पत्रकार गणेश सर, पुन्हा सुरेखाताई, सगळे खरोखर तर इतके प्रेम करणार आहेत ना मला, यांच्या प्रेमापुढं मला माझ्या आई वडिलांची आठवण होऊन देत नाही, इतकं माझ्या जीव लावते.
क्या बात.
आणि तसेच आमचे मेंबर मेंबर सध्या आमच्या वार्डामध्ये बरं का, कुठलंही कसलंही काम असलं तरी पण त्यांना एक कॉल केला तर ते बरोबर ते काम आमचं करून देतात.
हा,
आता सध्या नाल्याचे काम होते, सगळं करून दिलं त्यांनी आम्हाला.
बर,
तसंच त्यांनी आमच्या जिव्हाळा बेघर केंद्राकडे पण थोडं लक्ष दिलं ना तर आमचं बेघर केंद्र खूप सुधरल.
क्या बात है. एकदम जोरदार टाळ्या.
आणि आमच्या छायाताईला पण थोडंसं लक्ष करून त्या एवढ्यांची सेवा करतात, त्यांचा पण थोडाफार विचार केला पाहिजे.
त्यांचा पगार पगार वाढला पाहिजे, पगार वाढला पाहिजे.
हा, त्यांचा पण थोडाफार विचार केला पाहिजे, म्हणजे कसं त्यांना आणखी त्यांचा उत्साह वाढतोय. माझ्या बर्थडे निमित्त मी छायाताईसाठी एवढीच मागणी आमच्या मेंबरला बी करते आणि जिव्हाळा जिव्हाळ्याचे बेघर केंद्राचे आपले राजू वैद्य सर यांना सांगते त्यांच्या पगारामध्ये वाढ करा.
वा, वा. हो हो, चालेल चालेल. त्यांच्या पगारामध्ये नक्की वाढ.
त्यांच्या पगारामध्ये वाढ झाली म्हणजे आमच्या आई वडिलांना आणखी चांगला आनंदात ते सांभाळतील. आणि खरोखर जिव्हाळा बेघर केंद्रामध्ये मी आज चार ते पाच वर्ष झालं माझा बर्थडे इथं साजरा करते. इथं बर्थडे साजरा केल्यावर असं म्हणजे इतका आनंद होतो ना, तो आनंद गगनात पण मावत नाहीये. त्याच्यामुळे मी सर्व मित्र परिवाराचे, जिव्हाळा बेघर केंद्राचे राजू सरांचे आणि बाकी माझ्या आई आणि वडिलांचे खूप खूप आभार.
वैद्य सर, वैद्य सर, वैद्य सर.
आणि वैद्य सरांचे, हा मेन म्हणजे आमचे वैद्य सर मागे लपले तो दिसेना ते मला समोर असं दिसले असते ना, एकतर दिसायला छोटे पुन्हा माग किती माझा अवघड आहे.
लपले लपले लपले.
हा, पाठीराखा बंधू माझा म्हणायचं, बरोबर आहे.
अगदी
त्याच्यासाठी पाठीराखा माझी पाठ राखताय.
अगदी अगदी.
हा, खरोखर इथं बर्थडे करणं म्हणजे खूप योगायोगाची गोष्ट आहे. आणि मी प्रत्येक व्यक्तीला सांगते की तुमच्या मुलांचे स्वतःचे बर्थडे, तुमचे कार्यक्रम कुठलेही काही असू द्या, ते आपल्या जिव्हाळा बेघर निवारा केंद्रामध्ये करा. आणि इतरांनाही सांगा की इथंच येऊन करा कार्यक्रम. आपण मोठ्या लोकांमध्ये बसतो उठतो, त्यांना आपण खूप काही करतो, पण त्याचं एक पाच मिनिटाचं असतं, पण इथं येऊन गेल्यानंतर ह्या लोकांना जे आनंद होतो ना ते कुणालाही आनंद होत नाहीये. त्याच्यामुळं मी सगळ्यांना एकच माझ्या बर्थडे निमित्त विनंती करते, तुम्ही प्रत्येकाला सांगा की जिव्हाळा बेघर केंद्रामध्ये प्रत्येक कार्यक्रम करा. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना मी मनपूर्वक अभिनंदन करते व माझी मैत्रीण नयनाताई यांना मी वाढदिवसाच्या कोटी कोटी लक्ष लक्ष शुभेच्छा देऊन त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते.
आपण आज वाढदिवसानिमित्त सर्व जमलेलो आहोत. आज महाशिवरात्रीचा पर्व काळ आहे, म्हणजे खूप मोठा दिवस आहे. या दिवसामध्ये आमच्या नयनाताईंचे प्रगट दिन साजरा होत आहे, तो जिव्हाळामध्ये, आणि आपण सर्व इथं त्यांच्या स्नेहाकरता, त्यांच्या प्रेमासाठी आपण यावेळी इथं आलात. सर्वांचे मी आभार मानते. पण नयनाताई म्हणजे अशी धाडशी मुलगी आहे, अशी धाडशी रणरागिणी आहे. कुठल्याही वेळी कुठल्याही स्त्रीला संकटात पडलेली असताना, पुरुष बंधू कुणालाही संकटात असताना ती स्त्री आहे का पुरुष आहे हा विचार न करता अर्ध्या रात्री म्हणलं तरी रात्रीच्या दोन वाजता धावून जाते. त्यामुळे मी तिला रणरागिणी म्हणते. मी तिच्यापेक्षा वयाने सिनियर सिनियर जरी असले, मला जरी असं वाटलं की मी मला कुठली तरी अडचण भासते, तरीही मी तिला हक्काने आवाज देऊन बोलवते.
हा बोला ना सर, वंजारे. बरं बरं, चालेल चालेल, बोला सर मग. ओके.
त्यावेळी ती कधीही म्हणत नाही की आपण किती दिवस झालं कुठं होतो, काय होतो, कसं होतो, असा विचार न करता तिच्या मनाचा मोठेपणा दाखवून ती कधीही तत्पर असते. आणि मी तिला सर्व सर्वांच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. मला काही बोलायचं.